नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi बाबत आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या मेकर्सने एक निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयावरूनच प्रेक्षक आता बिग बॉस मराठीवर प्रचंड संतापले आहेत. मित्रांनो, बिग बॉस मराठीचा हा सीझन अवघ्या काही दिवसातच संपणार आहे अशी बातमी आता समोर आलेली आहे. म्हणजे 70 दिवसात Bigg Boss Marathi आपला गाशा गुंडाळणार आहे. Bigg Boss Marathi हा 100 दिवसांचा खेळ असतो, मात्र पहिल्यांदाच Bigg Boss Marathi हा 70 दिवसात संपणार आहे. आणि यामागचं कारण असं सांगितलं जात आहे की बिग बॉस हिंदी हा सीझन येत आहे आणि मराठीमुळे हिंदी बिग बॉस हा फ्लॉप होऊ नये म्हणून मराठी बिग बॉस अवघ्या 70 दिवसातच बंद करण्याचा निर्णय मेकर्सनी घेतला आहे. त्यामुळे एका हिंदी कार्यक्रमासाठी मराठी शो असा अर्ध्यावच बंद केला जात असल्याने प्रेक्षक आता प्रचंड भडकले आहेत. प्रेक्षकांनी बिग बॉस मराठीवर टीका करत म्हटलं आहे, काय फालतूगिरी आहे ही, हे तर प्रेक्षकांना मूर्ख बनवण्यासारखं झालं. एका हिंदी शोसाठी मराठी शो बंद करावा लागत आहे, ते पण महाराष्ट्रात. शो चालवायची लायकी नव्हती तर कशाला सुरू केला? प्रेक्षकांची फसवणूक. हिंदी बिग बॉस येणार होतं तर मराठी बिग बॉस अगोदरच सुरू करायचं होतं ना. तुम्ही जर अशी प्रेक्षकांची फसवणूक केली तर इथून पुढे येणारे सीझन हे फ्लॉप जातील हे लक्षात ठेवा. यासारख्या कमेंट करत आता प्रेक्षक बिग बॉस मराठीवर अतिशय वाईटरित्या टीका करत आहेत. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.